तर निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेवरती Raj Thackeray संतापलेले होते. तळपायाची आग मस्तकात गेली आहे, निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं झालंय अशी संतप्त प्रतिक्रिया Raj Thackeray दिली आहे.
Raj Thackeray निवडणूक आयोगावर संतापले. आजच्या निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप मला कुणीतरी पाठवली. पत्रकार परिषद पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. आता शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग स्वायत्त हे फक्त संविधानात आहे. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झालंय. दुबार मतदार नोंदणीवर निवडणूक आयोगाला उत्तर देता येत नसेल तर तुमचा काय उपयोग? जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली, पण आता उत्तरदायित्वही नाकारणार. मग तुमच्या पदाचं काय करायचं? आयोगाची भंबेरी उडवणाऱ्या पत्रकारांचं अभिनंदन.